शेतकरी बंधूंनो नमस्कार. आज सव्वीस डिसेंबर मध्य महाराष्ट्र मराठवाड्यात वादळी पावसाचा इशारा. काय आहे डिटेल अपडेट आपण पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. राज्यात पावसाला पोषक हवामान झाल्याने ऐन हिवाळ्यात थंडी गायब झाली आहे. आज सव्वीस डिसेंबर उत्तर महाराष्ट्र मराठवाड्यात वादळी पावसाचा इशारा देण्यात आला आहे. उद्या सत्तावीस तारखेला देखील अनेक भागात पावसाचा अंदाज तसेच गारपिटीचा अंदाज असल्याचे सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. तर हवामान विभागाने आज येलो अलर्ट दिला आहे. पश्चिम मध्य बंगालच्या उपसागरावर उत्तर तमिळनाडू दक्षिण आंध्र प्रदेशच्या किनाऱ्यालगत ठळक कमी दाबाचे क्षेत्र सक्रिय आहे. पश्चिमेकडे सरकत असलेली ही प्रणाली हळूहळू निवळण्याची शक्यता आहे. पश्चिमी चक्रवात राजस्थान आणि परिसरावर असलेले चक्राकार वारे तसेच अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरातून होणारा बाष्पाचा पुरवठा यामुळे महाराष्ट्रासह उत्तर महाराष्ट्रात उत्तर भारतात पावसाला पोषक हवामान झाले आहे. तर पावसाला पोषक हवामानामुळे राज्याच्या अनेक भागात ढगाळ हवामान होत असून पहाटेपासूनच धुक्याची चादर पाहायला मिळत आहे. तर आज आपल्याला नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर इथे वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता ही पाहायला मिळणार आहे. वादळी पावसाचा इशारा आणि येलो अलर्ट नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह पावसाचा अंदाज हे आपल्याला पाहायला मिळणार आहे. असेच नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.